Hello everyone, welcome back. Sakshi किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला रोजच्याच दैनंदिन जीवनातलाच आपला एक पदार्थ बनवायचा आहे, रेसिपी बनवायची आहे. सर्वांनाच तशी माहीत असते ही रेसिपी कशी बनवायची, काय बनवायचं, पण जे नवीन असतात किंवा जे आउट ऑफ स्टेशन बाहेर किंवा शिक्षणासाठी बाहेर असतात त्यांच्यासाठी आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. कारण त्यांना कधीकधी अशा रेसिपीज येत नाही किंवा खाण्याचे प्रॉब्लेम होतात. मग अशा टायमाला त्यांनी हे पदार्थ बनवले तर त्यांना त्यांची खाण्याची सोय पण होऊन जाते आणि त्यांना पदार्थही बनवता येतात. तर आपल्या रोजच्या जीवनातला आपल्याला जो पदार्थ बनवायचा आहे तर आपल्यासाठी मी घेऊन आले आहे. जो आपल्याला पदार्थ बनवायचा आहे तो आपण आज बनवणार आहोत पदार्थ खारे शंकरपाळे. तर त्याआधी त्या पदार्थाकडे वळण्या अगोदर जर तुम्हाला काही मला टिप्स सांगावंसं वाटत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर कळवू शकता. आणि दुसरं म्हणजे जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझे येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील, त्याचे नोटिफिकेशन तुमच्या व्हि मोबाईलवरती येतील. आणि माझे सर्व रेसिपीज या साध्या सोप्या पद्धतीने असतात, ज्यांना इझिली हे रेसिपी तयार करू शकतात. त्यामुळे जरूर जरूर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे की आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि आपल्याला शंकरपाळ्या कशा बनवायच्या आहेत. तर हा जवळजवळ मी एक किलो मैदा घेतलेला आहे, चांगला चाळून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता ॲड करायचं आहे. मी दोन चमचे जिरं आणि दोन चमचे ओवा घेतलेला आहे. मी प्रमाणाच्या मापाने घेतलं आहे. तुम्हाला जर तुमचं जिरं आणि ओव्याचं प्रमाण कमी घ्यायचं असेल तर तुम्ही कमी करू शकता. तुमच्या मापामध्ये जे साहित्य असेल त्या मापानेच तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता, कारण ओवा आणि जिरं हे जास्त प्रमाणात झालं तर ते कडवटपणा त्याच्यामध्ये येऊ शकतो. किंवा ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कसुरी मेथीही टाकायची असेल तर तरी पण तुम्ही ते टाकू शकता, थोडंसं एक चमचा क्रश करून. जसं आता ओवा मी क्रश करून ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, तसंच कसुरी मेथीही क्रश करून तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही बनवलेली शंकरपाळी खूप छान आणि टेस्टी होऊन जाते आणि हेल्दी होऊन जाते. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तुमचं प्रमाण किती असेल त्याप्रमाणे तुम्हाला मीठ टाकायचं आहे अंदाज घेऊन. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कडकडीत असं तूप किंवा तेल, दोघांपैकी एकही एकच पदार्थ आपल्याला ॲड करायचा आहे. तुम्हाला जर तूप हवं असेल तर तुम्ही तूप ॲड करू शकता किंवा तेल जर हवं असेल तर तेल ॲड करू शकता. त्याआधी तूप टाकण्या अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये जे साहित्य टाकले ते सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल जे पण तुम्ही घ्याल ते चांगलं कडकडीत गरम पाहिजे, त्यामुळेच आपले शंकरपाळ्या ह्या खुसखुशीत आणि टेस्टी अशा होणार आहेत.
तर त्यासाठी तुम्हाला हे कडकडीतच जो पण प पदार्थ घ्याल म्हणजे तूप किंवा तेल घ्याल ते चांगलं कडकडीतच पिठामध्ये ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे गरम असल्यामुळे काय आहे, आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला स सहन होईल एवढे चटके जर लागून करू शकतो तर आपण हाताने ते मळू शकतो. तर मी इथे एक तडका पॅन आहे तेवढं मी बाऊल पूर्ण घेतलेलं आहे, कारण एक किलोचं माप आहे माझं मैद्याचं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये तेवढा तडका पॅनचा जो बाऊल आहे तेवढा मी पूर्ण तूप त्याच्यामध्ये टाकत आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल टाकलात तरी काही हरकत नाही. आणखीन ह्याच्यामध्ये जर तुम्हाला रवा थोडासा ॲड करायचा असेल तर तोही तुम्ही ॲड करू शकता. मी ह्याच्यामध्ये ॲड नाही केलेला आहे, पण तरीही आपले क शंकरपाळ्या खुसखुशीत आणि टेस्टी अशा तयार होणार आहे. तर आता आपल्याला हे सगळं तूप ॲड करून घेतलेलं आहे. तर चांगलं एकजीव झाल्यावरती आपण एक थोडासा गोळा करून बघूया की आपल्याला तुपाचं प्रमाण हे इनफ आहे का. तर बघा, मस्त असं आपला गोळा चांगला झालेला आहे. तर आपण आता तूप परत टाकायचं नाही आहे, कारण मला तेवढं इनफ होणार आहे. तर आता मी थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ चांगल्या प्रकारे मळून घेऊया, कारण आपल्याला हे पीठ जास्त सैल करायचं नाही आहे किंवा जास्त टाईटही करायचं नाही आहे. जसं आपण शंकर गोळ्या शंकरपाळ्यांसाठी पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर अशा प्रकारे आपण थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया अलगद हाताने. आणि आपल्याला मग ते पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर अशाच आपल्या साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपीही दाखवत आहे. चहा नाश्त्यासाठी ही रेसिपी खूप परफेक्ट आहे. तर आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे, म्हणजे डो तयार करायचा आहे. व्यवस्थित असं आपलं चांगलं एकजीव मळून घ्यायचं आहे, कारण सर्व त्याच्यामध्ये जे आपण साहित्य टाकलेलं आहे ते चांगलं मिश्रण एकजीव झालं पाहिजे, सर्व पिठाला लागलं पाहिजे, म्हणून व्यवस्थित असं चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण हे दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण ठेवून देऊया रेस्ट करण्यासाठी, की जेणेकरून आपला शंकरपाळ्या खूप छान अशा टेस्टी तयार होतील. आणि मग थोड्या वेळाने आपण लाटायला घेऊया. तर आता माझ्या इथे एक दहा ते पंधरा मिनटं माझ्या इथे ते झालेले आहेत. आता आपण छोटे छोटे गोळे करूया, कारण आपल्याला पातळ असा लाटी लाटायची आहे, म्हणजे जी चपाती लाटायची आहे शंकरपाळ्या कट करण्यासाठी ती आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची आहे. तशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि आपण लाटायला सुरुवात करूया. गोळा पण चांगला आपला व्यवस्थित हे करून घ्यायचा आहे. लाटताना जर तुम्हाला पीठ घ्यायचं असेल तर तुम्ही पीठ घेऊ शकता, नाही घेतलं तरी काही हरकत नाही, कारण आपण याच्यामध्ये तूप ॲड केलेलं आहे, तर त्यामुळे ते काही पोलपटला किंवा तुम्ही कोणत्याही साहित्यावरती लाटला तरी ते चिकटणार नाही. अशा प्रकारे आपण हे लाटून घेतलेलं आहे मस्त असं. आणि आपल्याला पातळ ही लाटी लाटायची आहे.
कारण आपल्याला जाडसर ठेवलं तर त्या शंकरपाळ्या आपल्या मऊ होतील, म्हणून आपल्याला हे पातळ अशा लाटी लाटून घ्यायचं आहे. गोड शंकरपाळ्यांसाठी आपण थोडंसं जाडसर ठेवतो, पण खारे शंकरपाळ्या करताना आपल्याला हे थोडंसं पातळ असं ठेवावं लागतं. तर अशा प्रकारे मी हे पूर्ण लाटून घेते आणि तुम्हाला जो आकार पाहिजे असेल, म्हणजे चौकोनी हवं असेल, डायमंड शेप हवं असेल किंवा त्रिकोणी हवं असेल, त्या शेपमध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. पण त्या अगोदर प्रथम मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे तेलाची. तेल पण चांगलं आपलं कडकडीत तापलेलं हवं, तरच आपल्या शंकरपाळ्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतील. तुम्ही जर बारीक गॅसवरती तळल्या तर त्या शंकरपाळ्या व्यवस्थित होणार नाहीत, म्हणजे त्या मऊसूत पडतील, नरम पडतील. तर त्यासाठी आपल्याला ज्या शंकरपाळ्या हे करायच्या आहेत त्या मोठ्या गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत आणि चांगलं तेल कडकडीत तापलेलं हवं की जेणेकरून फटाफट आपले शंकरपाळ्या तळून होतील. तर अशा प्रकारे हे मी कट करून घेते आहे. तेल पण ऑलमोस्ट माझं तापत आलेलं आहे आणि फटाफट आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. ह्याला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही फुरसतमध्ये असाल तेव्हा पटकन ही रेसिपी तयार करून ठेवू शकता. तुम्ही चहाबरोबर किंवा नाश्त्याबरोबर खाण्यासाठी किंवा इतर वेळी कधीही भूक लागते तर त्याच्यासाठी आपल्याला तोंडात टाकण्यासाठी काहीतरी हवं असतं. तर मग अशा प्रकारे आपण जर घरच्या घरी हे असे स्नॅक्स बनवले किंवा पदार्थ बनवले तर आपल्याला ते हेल्दी पण असतात आणि स्वस्त आणि मस्त आपले पदार्थ तयार होतात. अशा प्रकारे आपलं कट करून झालेले आहेत आणि आपण मस्तपैकी तळून घेऊया. बघा, तुम्हाला दाखवते मी किती पातळ अशी आपल्या शंकरपाळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. बघा, एवढी साईज आपल्याला पाहिजे पातळ अशी. आणि तेल तापलेलं आहे तर आपण आता तेलामध्ये सोडूया. एकदम फटकन टाकायचं नाही, नाहीतर तेल अंगावरती उडू शकतं. सगळे एकत्र टाकायचं असेल तर काय करायचं, आपण झाऱ्यावरती सर्व ते शंकरपाळ्याचा गोळा करून घ्यायचा आणि अलगद तेलामध्ये सोडून घ्यायचं. कारण शंकरपाळ्या जरी चिकटलेल्या असेल तरी तेलात गेल्यावरती त्या सुट्ट्या होऊन जातात, त्यामुळे त्याचं टेन्शन नसतं की चिट चिटकण्याचं. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही तळून घेऊ शकता आणि आपल्याला हे चांगलं गोल्डन ब्राऊनमध्ये तळून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं गोल्डन ब्राऊन कलर आला की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे, कारण एकदम सफेद काढायचे नाही आहेत, नाहीतर आपल्या शंकरपाळ्या नरम पडू शकतात. त्यामुळे आपल्याला चांगले असे तळून घ्यायचे आहेत शंकरपाळ्या, कारण पातळ असल्यामुळे हे पटकन तळून होतात. मस्त असं बघा कलर आलेला आहे आपला गोल्डन ब्राऊन.
बघा, असा कलर आपल्याला घ्यायचा आहे. एकदम पण काळपट करायचं नाही आहे, नाहीतर काय होतं की एकदम काळपट तळून घेतलं का ते आणखीन थोडे काळपट दिसतात थोड्या टायमाने, कारण ती प्रोसेस आपली गरम ह्याची ती चालूच असते का तेलामधून काढल्यानंतर पण. त्यामुळे आपल्याला फक्त गोल्डन ब्राऊनच तळून काढायचं आहे. त्यानंतरही थोडेसे हे लालसर आपल्याला होणार आहे. तर अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या मी तळून घेतलेल्या आहेत. बघा, मस्त अशा माझ्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी तोडूनही दाखवते. मस्त असे खुसखुशीत आणि टेस्टी असे शंकरपाळ्या तयार झालेले आहेत. बघा, मी हाताने तोडून दाखवते. बघा, मस्त अशी तोडून झालेले आहे. याचा अर्थ आपल्या शंकरपाळ्या छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी साक्षी किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओज पाहता येतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, ही कमेंटमध्ये मला जरूर.